युद्ध लढण्यासाठी लागत असतो तो पैसा. pakistan आधीच आर्थिक दिवाळखोरीत निघालेला देश आहे. तिथे नागरिकांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या देखील पूर्ण होऊ शकत नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध ठिकाणी कर्ज घेणारे, विविध देशांकडून कर्ज घेणारा देश म्हणून pakistan ची ओळख आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये pakistan ने भारतासोबत युद्धजन्य परिस्थितीत उडी घेतली आहे. सतत दहशतवादाच्या पाठीशी उभा राहणारा देश आणि दहशतवादामुळे सगळा बेचिराख झालेला देश म्हणून pakistan ची ओळख आहे. आणि याच pakistan नं आता या परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे आपला हात जो आहे तो हात पसरवलेले आहेत आणि तिथे कर्जाची भीक पुन्हा एकदा मागितलेली आहे. परंतु यामध्ये आश्चर्य असं आहे की याच pakistan ला जो दहशतवाद पोचतो, जो दहशतवाद पुरस्कृत करतो, त्याच देशाला आता भारताच्या विरोधात जी युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे त्या परिस्थितीमध्ये IMF कडून 2.3 अब्ज डॉलर्स इतका निधी, इतकं कर्ज जे आहे ते मिळणार आहे. परंतु हे कर्ज pakistan ला नसून त्यांनी पोचलेल्या Lashkar-e-Taiba, Jaish-e-Mohammed सारख्या आतंकवादी संघटनांना असल्याची टीका भारतानं केलेली आहे. भारतानं या IMFचा सक्रिय सदस्य असताना pakistan ला कर्ज देऊ नका असं सांगितल्यानंतर सुद्धा IMFने ते कर्ज का दिलं याच्याच माहिती घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. म्हणजे युद्ध केवळ जमिनीवर किंवा सीमेवर लढलं जात नाही, त्यामध्ये डिप्लोमसी, आंतरराष्ट्रीय संबंध अत्यंत महत्वाचे असतात. pakistan सोबत जी युद्धजन्य परिस्थिती सध्या सुरू आहे या परिस्थितीमध्ये अनेक मोठ्या देशांनी भारताची बाजू घेतली, भारताच्या पाठीशी उभे राहिले. परंतु जेव्हा हाच pakistan IMF मध्ये भीक मागायला गेला तेव्हा मात्र IMF न आपल्या तिजोऱ्या त्याच्यासाठी उघड केल्याचं पाहायला मिळतं. भारतीय सेने म्हणजे भारतीय सरकारनं अत्यंत परखड आपली अशी बाजू आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये मांडली होती. त्यांनी या संदर्भात जे काही मतदान होणार होतं त्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकला होता आणि pakistan ला दिली जाणारी मदत जी आहे ती दहशतवादी कारवायांसाठी वापरली जाईल असा इशारा सुद्धा भारतानं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात इंटरनॅशनल मॉनिटरी फंडला दिलेला होता. भारतानं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे pakistan च्या खराब कामगिरीबद्दल सुद्धा चिंता व्यक्त केली होती. भारतानं म्हटलं होतं की pakistan ला जर निधी दिला गेला तर त्याचा गैरवापर होईल. pakistan हा IMFचा दीर्घकालीन कर्जदार आहे आणि IMFच्या कार्यक्रमांच्या अटीचं पालन करण्याचा त्यांचा इतिहास खूपच खराब आहे. 1989 पासून pakistan ला IMF कडून कर्ज मिळतंय. 2019 पासून गेल्या 5 वर्षात IMF न pakistan ला 4 वेळा कर्ज दिलंय. जर pakistan नं मागील कर्जाचा योग्य वापर केला असता तर त्यांना पुन्हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे यावं लागलं नसतं, परंतु त्यांनी तो केला नाही. त्यामुळेच pakistan ला पुन्हा एक बेल आउट पॅकेज देण्याची गरज नाही.
भारताच्या या विरोधानंतर सुद्धा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं मात्र pakistan ला कर्ज दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या बैठकीत भारतानं क्लिअर केलं होतं की pakistan सीमेवर दहशतवादी कारवायांना सतत पाठिंबा देतोय, दहशतवाद्यांना संरक्षण आणि पाठिंबा देतोय, त्यामुळे अशा देशाला कर्ज देणं हा एक धोकादायक प्रकार आहे. त्यामुळे कर्ज देणाऱ्या संस्थांची विश्वासार्हता सुद्धा खराब होत आहे. जागतिक मानवी मूल्यांचीही इथे थट्टा होते. pakistan ला मिळणारी जी आर्थिक मदत आहे ती अप्रत्यक्षरित्या लष्करी गुप्तचर कारवायांसाठी वापरली जाईल, तसेच Lashkar-e-Taiba आणि Jaish-e-Mohammed सारख्या दहशतवादी संघटनांकडे जाईल. pakistan मध्ये सक्रिय असणाऱ्या या दहशतवादी संघटना भारतामध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले घडवत असतात आणि हाच युक्तिवाद जो आहे तो भारतानं केला. आणि यानंतर IMF ची जी मतदान प्रक्रिया असते कर्जाच्या संदर्भात, त्या प्रक्रियेपासून भारत दूर राहिला, बहिष्कार घातला. तुमच्या माहितीसाठी की या प्रक्रियेमध्ये तुम्ही विरोधात मतदान करू शकत नाहीत म्हणून त्यांनी तो बहिष्कार घातलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर ह्या सगळ्याच्या माध्यमातून pakistan ला EEF अंतर्गत 1 बिलियन आणि नंतर 1.3 बिलियन रेझिलन्स आणि सस्टेनेबिलिटीसाठी देण्यात येणार आहेत. म्हणजे एकूण 1 बिलियन EEF साठी आणि 1.3 बिलियन असे 2.3 बिलियन डॉलर्स अर्थात 2.3 अब्ज रुपये जे आहेत ते pakistan ला देण्यात येणार आहे. हा जो आकडा आहे हा अत्यंत मोठा आहे आणि ज्या पद्धतीने सध्या दोन्ही देशांमधलं वातावरण आहे, ज्या पद्धतीनं pakistan कुरघोड्या करतोय, काड्या काड्या ज्या आहेत त्या सीमावर्ती भागामध्ये गोळीबार करून सामान्यांना टार्गेट करतोय, अशा परिस्थितीमध्ये IMF न दिलेला हा जो फंड देण्याचा निर्णय तो अत्यंत चुकीचा असल्याचं भारताचं म्हणणं आहे. जो देश आतंकवाद पोचतो, दहशतवाद पोचतो, ज्यांचा पैसा कसा खर्च करायचा हे लष्कर ए तोयबाचा कोणीतरी दहशतवादी किंवा जैश ए मोहम्मदचे दहशतवादी ठरवतात, त्या देशाला पैसा देणं अर्थात तो पैसा तिथल्या नागरिकांवर नाही तर दहशतवादी कारवायांवर खर्च केला जाईल अशी भारताची स्ट्रॉंग भूमिका असताना सुद्धा IMF मात्र pakistan च्या बाजूला उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मंडळी, ही वेळ देशाच्या सोबत उभं राहण्याची आहे. जे कोणी बाहेरचे देश आपल्यासोबत असण्याचं आव्हान आणतात तेच देश ऐन वेळेत दुटप्पी भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्या अमेरिकेने 2 दिवसापूर्वी आपल्याला सांगण्यात आलं, आपल्याला पाठिंबा दिला, त्याच अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री pakistan च्या परराष्ट्र मंत्र्यांशी संवाद साधतात, त्याच अमेरिकेचे जे दूत आहेत ते pakistan शी संवाद साधतात. एकंदरीत आपल्याला आपली लढाई लढायची आहे, म्हणून या लढाईमध्ये सब जबाबदार नागरिक म्हणून जे काही आपल्याला भारतीय लष्कर आणि भारतीय सरकार सांगेल त्याच सूचनांचं पालन करूयात. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, हीच विनंती. धन्यवाद.